रविवारी पहाटे लक्झरी बस घाटातील दरीत कोसळली. सात जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. बसमधील प्रवासी नाशिकहून देवदर्शन आटोपून गुजरातकडे देवदर्शनासाठी चालले होते. त्यावेळी काळाने त्यांच्यावर घाला घातला. या बस अपघातात मृत्युमुखी पडलेले आणि जखमी प्रवासी मध्य प्रदेशमध्ये राहणारे असल्याचे समजते. मिळालेल्या माहितीनुसार आज रविवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली असून यात सात जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पंधरा जण गंभीर जखमी झाले असून बेचाळीस प्रवासी किरकोळ स्वरूपात जखमी झालेले आहे. तसेच अपघात इतका भीषण होता की बस दरीत कोसळल्याने बरेच दोन तुकडे झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तातडीने रुग्णालयात पाठवण्यात आले. सध्या घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान या बसमधील प्रवासी नाशिकहून देवदर्शन आटपून गुजरातकडे देवदर्शनासाठी चालले होते. त्यावेळी काळाने त्यांच्यावर घाला घातला. या बस अपघातात मृत्युमुखी पडलेले आणि जखमी प्रवासी मध्य प्रदेशमध्ये राहणारे असल्याचे समजते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज पठाण.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.